एल सी बी पथकाने दोन दुचाकी चोर पकडून वीस दुचाकी केल्या हस्तगत, तर सोनगीर पोलिसांनी कंटेनरसह पकडला सत्तावीस लाखांचा गुटखा. दृढनिश्चय करून दहा वर्ष सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळेच मनमाड इंदोर रेल्वेमार्ग मंजूर, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे. मणियार कॉलनीत रस्ता काँक्रिटीकरण कामाचं आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम शहा यांच्या हस्ते लोकार्पण. आणि प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं धुळ्यात क्युमाईन क्लबसमोर पाच सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने देवपुरातील दोघांना बेड्या ठोकत त्यांच्याकडून चोरीच्या चार लाख रुपये किमतीच्या तब्बल वीस मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. तर सोनगीर पोलिसांनी एस पींच्या मार्गदर्शनात गुटख्याची तस्करी रोखली आहे. सुमारे सत्तावीस लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला असून उत्तर प्रदेश आणि हरियाणाच्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वीस मोटारसायकली हस्तगत करीत एल सी बीनं देवपूरच्या दोघांना पकडलं. dhule शहरासह जिल्ह्यातून होत असलेल्या दुचाकी चोरींबाबत कारवाईचे आदेश एस पींनी दिले होते. त्यानुसार L C B P I Shriram Pawar हे dhule शहर पोलीस ठाण्यात दाखल दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करीत होते. या तपासात एल सी बीच्या हाती दोघे चोरटे लागले. पंकज सुभाष नलावडे वय त्रेचाळीस, राहणार स्वामी विवेकानंद कॉलनी, पंचायत समितीच्या पाठीमागे, देवपूर dhule आणि सूरज तानाजी गवळी वय एकवीस, राहणार साईबाबा नगर, नकाने रोड, देवपूर dhule या दोघा संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी सुरू केली. त्यांनी गुन्ह्यांची कबुली देत दुचाकी चोरल्यानंतर दोघेजण समान वाटा घेत असल्याचं त्यांनी कबूल केलं. दुचाकीची चोरी करण्यासाठी ते एम एच अठरा बी वाय चौदा चौतीस क्रमांकाच्या सुझुकी ॲक्सिस मोटारसायकलचा वापर करायचे. या दोघांनी चोरलेल्या दुचाकी राहत्या घरी, पांझरा नदीकाठी, नकाने रोड परिसरात काटेरी झुडपात लपवून ठेवल्या होत्या. मास्टर चावीचा वापर करून तोंडाला मास्क लावून स्वामीनारायण मंदिर परिसर, देवपूर स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स आणि ग्रामीण भागातून त्यांनी या दुचाकी चोरल्या होत्या. सुमारे चार लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकूण वीस दुचाकी दोघांकडून हस्तगत करण्यात आल्या आहेत. पंकज नलावडे विरुद्ध याआधी देखील दे पश्चिम देवपूर पोलिसात दुचाकी चोरीचे दोन गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shriram Pawar, P S I Balasaheb Suryavanshi, A S I Sanjay Patil, head constable Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh, Nitin Divase, Amol Jadhav यांच्या पथकाने ही कारवाई केली. दुसऱ्या कारवाईत सोनगीर पोलिसांनी देखील mumbai आग्रा महामार्गावर गुटख्याचा कंटेनर पकडून मोठी कारवाई केली.
सोनगीर पोलीस ठाण्याची टीम सोनगीर फाटा येथे गस्तीवर असताना ए पी I Sachin Kapadnis यांना कंटेनरमधून गुटख्याची वाहतूक केली जात असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. या माहितीच्या आधारे mumbai आग्रा महामार्गावर सोनगीर फाट्याजवळ पोलिसांनी सापळा रचला. पहाटे सहा वाजेच्या सुमारास शिरपूरहून धुळ्याकडे येणारा आर जे अकरा जी सी सहासष्ट पंधरा क्रमांकाचा कंटेनर पोलीस पथकाने थांबविला. कंटेनरमध्ये पार्सल दिसून आल्यानं हे वाहन पोलीस स्टेशनच्या आवारात आणलं. कंटेनरची पाहणी केली. सोनगीर पोलिसांकडून महामार्गावर सत्तावीस लाखांचा गुटखा कंटेनरसह जप्त केला असता त्यात दहा लाख पंचेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा राजनिवास पान मसाला, एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीची जाफराणी जर्दा तंबाखू आढळून आली. कंटेनरसह सव्वीस लाख एक्क्याऐंशी हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी वाहनचालक मोहम्मद समीम इदूत खान, राहणार हाजीपूर, जिल्हा रायबरेली, उत्तर प्रदेश आणि त्याचा साथीदार पवन जय भगवान शर्मा, राहणार भिवानी, हरियाणा या दोघांना ताब्यात घेतलं आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, D Y S P Sanjay Bambale यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Sachin Kapadnis, P S I Sandeep Thakare, A S I Kiran Rajput, head constable Yusuf Shaikh, Harish Gadri, Pankaj Chaudhari, Amrish Sanap, Jagdish Ahire, Vijay Patil यांनी ही कारवाई केली.
बातमीदाराकडनं सचिन कापडणीस, प्रभारी अधिकारी, सोनगीर पोलीस स्टेशन यांना अशी एक बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमधून एक गुटख्याचा मोठा कंटेनर आपल्या dhule जिल्ह्यामध्ये येत आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी साडेपाच वाजता आपण सदरचा कंटेनर अडवला असता त्याच्यामध्ये एकूण आपल्याला जवळजवळ सत्तावीस लाखाचा माल मिळालेला आहे ट्रक धरून. त्याच्यामध्ये राजविलास राजनिवास पान मसाला, जाफरानी तंबाखू आणि हा अशोक लेलँडचा कंटेनर असा एकूण सत्तावीस लाखाचा आसपासचा माल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद सलीम इदू खान, हा राहणारा उत्तर प्रदेश रायबरेलीचा आहे आणि पवन शर्मा हा भिवानी राज्य हरियाणा येथील राहणार आहे. त्यांनी आता माहितीमध्ये त्यांनी हा माल एका कंपनीकडून दिल्लीमधून उचललेला आहे. आता तपासामध्ये निष्पन्न होईल की हा माल एक्झॅक्टली कुठून आणला होता आणि कुठे नेणार होता. आपण संबंधितांना देखील आरोपी याच्यामध्ये करत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दृढ निश्चय करून दहा वर्ष सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळेच मनमाड इंदोर रेल्वेमार्ग मंजूर झाला असल्याचं समाधान माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केलं आहे. गेल्या पन्नास साठ वर्षांपासून dhule loksabha मतदारसंघातील नागरिकांची मागणी होती की मनमाड इंदोर रेल्वेमार्ग व्हायला पाहिजे. यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले. त्याची सुरुवात खंडेराव बाजार संघर्ष समितीने केली. दोन हजार चौदा जेव्हा dhule loksabha मतदारसंघातील लोकांनी मला खासदार म्हणून निवडले व माझ्यावर मनमाड इंदोरची जबाबदारी टाकली, तेव्हा मी मनाशी खूणगाठ बांधली की कुठल्याही परिस्थितीत हा रेल्वेमार्ग मंजूर केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याप्रमाणे प्रयत्न सुरू केले. तेव्हा दोन हजार सोळामध्ये सुरेश प्रभू रेल्वेमंत्री होते. सुदैवानं dhule त्यांना परिचित होतं. त्यांच्या मदतीने सर्वे केला. नंतर दोन हजार सोळाच्या अर्थसंकल्पात रेल्वे मंत्रालयाकडून मंजुरी मिळवून पिंक बुकमध्ये त्याची नोंदणी झाली.
त्याप्रमाणे डी आर पी बनवायची सुरुवात झाली, असं आयोजित पत्रकार परिषदेत माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितलं. यावेळी पत्रकार परिषदेला माजी खासदार सुभाष भामरे यांच्यासमवेत जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, अरविंद जाधव आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर भामरे म्हणाले की डी आर पी दोन हजार सतरा अठरापर्यंत पूर्ण झाला व साधारणतः दहा हजार कोटी रुपये एकूण खर्च येणार असं ठरलं. त्यात खर्चाचा निम्मे वाटा राज्य सरकारने उचलला व तत्कालीन मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री निम्मे खर्चाला अनुकूल नव्हते. तेव्हा मी nitin_gadkari यांना भेटलो व गडकरींनी पुढाकार घेत या रेल्वेमार्गाचा सगळ्यात जास्त फायदा जे एन पी टीला होणार आहे म्हणून जे एन पी टीने खर्च उचलावा. पंचावन्न टक्के जे एन पी टीचे तत्कालीन सेक्रेटरी देण्यास तयार नव्हते, पण गडकरींनी आदेश दिले. महाराष्ट्र सरकार, मध्य प्रदेश सरकार यांच्या सह्या झाल्या. यासाठी nitin_gadkari, तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, तत्कालीन रेल्वेमंत्री पियुष गोयल तसेच खासदार डॉक्टर सुभाष भामरे उपस्थित होते. परंतु दुर्दैवानं दोन हजार अठरामध्ये शिपिंग मिनिस्ट्री मनसुख मांडवीयांना देण्यात आली. त्यावेळेस जे एन पी टीच्या सेक्रेटरींनी सहभाग घ्यायला नकार दिला. तेव्हा मी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना साकडे घातले की मनमाड इंदोर रेल्वेमार्ग व्हायला पाहिजे. त्यांनी सगळ्यांना आदेश दिले की मनमाड इंदोर रेल्वेमार्ग करायचा आहे व पहिल्या टप्प्यात बोरवीर नरडाणा या एकावन्न किलोमीटर मार्ग मंजुरी मिळवून पहिल्या टप्प्याचं काम सुरू केलं. त्यासाठी भूमिपूजनाला नरेंद्र मोदींना आमंत्रित केलं. त्याप्रमाणे सुलवाडे जामफळ व dhule नरडाणा रेल्वेमार्गाच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेत. त्यावेळी भाषणात मोदी म्हणाले होते की मनमाड धुळे इंदोर रेल्वेमार्ग होणार, यात कुणीही शंका बाळगू नये. त्याप्रमाणे धुळे नरडाणा रेल्वेमार्गाचं भूमी अधिग्रहणाचं काम सुरू झालं व ते आज पूर्ण झालं असून त्याचं टेंडर इन्फ्रा कंपनीला देण्यात आलं आहे. त्याचं अर्थवर्क सुरू आहे. मात्र सातत्यानं मी नवीन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा केला. नवीन डी पी आर तयार केला. त्याला दीड ते दोन वर्ष लागलेत. नवीन डी पी आर रेल्वे बोर्डाला सबमिट झाला. रेल्वे बोर्डाने मंजुरी दिली. तोपर्यंत निवडणुका लागल्या व आचारसंहिता लागली. केंद्रीय मंत्रिमंडळाकडे प्रस्ताव केला आणि तीन दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंजुरी देऊन अठरा हजार छत्तीस कोटी रुपये मंजूर केले. ही बातमी कळाली आणि आनंदोत्सव साजरा केला. गेल्या दहा वर्षांपासून मी सातत्यानं प्रयत्न करत आलो आहे. डी पी आर दोन तीनदा बनविण्यात आला. या कालावधीत पन्नास ते साठ मिटिंगा मी लावण्यात यशस्वी झालो. पंतप्रधान नरेंद्र मोदी, तत्कालीन रेल्वेमंत्री पियुष गोयल, तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, राजमार्ग मंत्री nitin_gadkari, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना सातत्यानं भेटत राहिलो. एक एक विषय त्यांच्याकडून करून घेतो म्हणून आज हा सोनियाचा दिवस उगवला आहे. दहा वर्ष खडतर प्रयत्न केले. अनेक लोकांनी माझ्यावर अविश्वास दाखविला, मला खोटे पाडण्याचा प्रयत्न केला, मात्र मी डगमगलो नाही आणि शेवटी यश पदरात पाडून घेतलं, असं खासदार डॉक्टर भामरे यांनी या पत्रकार परिषदेत सविस्तर सांगितलं.
हा बाबासाहेब.
गेल्या साठ वर्षापासनं dhule loksabha मतदारसंघातील जनतेची मागणी होती की मनमाड इंदूर रेल्वे व्हावा.
आणि म्हणून दोन हजार चौदाला तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला आणि खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं. तर त्या दिव पहिल्या दिवसापासून खूणगाठ बांधली की कुठं कस कितीही त्रास घ्यावा लागला मी पूर्ण प्रयत्न करेल, पाठपुरावा करेल आणि मनमाड इंदूर आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आज जेव्हा दोन सप्टेंबरला modi साहेबांच्या कॅबिनेटने मंजुरी दिली आणि अठरा हजार कोटी मंजूर केले, तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. मी modi साहेबांचे मनापासून आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे दिल्लीतल्या या दहा वर्षाच्या कालावधीत सगळ्या रेल्वे मंत्र्यांनी सहकार्य केलं. त्याचप्रमाणे मग त्याच्यात सुरेश प्रभू साहेब असतील, त्याचप्रमाणे पियुष गोयल साहेब आणि वैष्णव अश्विनी वैष्णव साहेब असतील, या सगळ्यांनी फार सहकार्य दिलं आणि गडकरी साहेबांनी मोठं सहकार्य दिलं आणि त्यामुळे आज हा दिवस बघायला मिळेल. आणि सगळ्यात मोठं सहकार्य modi साहेबांचं. modi साहेबांनी मला शब्द दिला होता, मनमाड इंदूर कुठल्याही परिस्थितीत मी करणार म्हणजे करणार, आणि त्यांनी तो शब्द पाळला. आणि आज स्वप्नपूर्ततेचा अनुभव माझ्या सकट समज सगळे धुळेकर बघतायत. मी आपल्या सगळ्यांचा फार फार आभारी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक बारा मनियार कॉलनी मोहसिन भाई यांच्या घरापासून ते कुल्फी कारखान्यापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. मनियार कॉलनी, हजार खोली, दुर्बल घटक सोसायटी, गरीब नवाज नगर, शंभर फुटी रोड भाग प्रभाग क्रमांक एकोणीस व बावीस या भागात पाच वर्षांपूर्वी एकसुद्धा रस्ता नसल्यामुळं या भागातील नागरिकांना फार त्रास सहन करावा लागत होता. आमदार फारुख शाह हे निवडून आल्यानंतर त्यांनी या भागातील व परिसरातील संपूर्ण रस्ते करण्याचं काम व मूलभूत सुविधा देण्याचं काम केलं. dhule शहरातील वंचित असलेल्या भागाला न्याय देण्याचं काम व शहरातील ज्या भागात मूलभूत सोयीसुविधांचा वानवा होता त्या भागाचा पूर्ण अभ्यास करून शहरातील या भागांमध्ये रस्ते, गटारी, पाणी पुरवठ्याच्या सोयीसाठी पाईपलाईनची कामे आमदार फारुख शाह यांनी आपल्या व शासनाच्या निधीतून आजपर्यंत केली आहेत. मनियार कॉलनी येथील हा रस्ता वापरण्यासारखा नव्हता. या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्याला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शाह यांनी निधी उपलब्ध करून दिला. या रस्त्याचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. यामुळे या परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आम्हाला पुढच्या टर्मसाठी सुद्धा अशाच आमदारांची गरज असून जे लोकांच्या भावना समजून तात्काळ काम मार्गी लावून देतात. त्यावेळेस सलीम शाह यांच्यासोबत सईद बेग, माजी नगरसेवक साबीर सय्यद, साजिदभाई, मौलाना शकील, डॉक्टर शराफत अली, छोटू मच्छीवाले, अनिस शाह, खालिद नोकिया, हाजी सत्तार शाह, इक्बाल शाह, मुख्तार शेख, अबुल हलीम अन्सारी, बबलूभाई शेख, हाफिज पठाण, माजिद पठाण, इद्रिस शेख, सऊद आलम, कौसर शाह, मोहसिन शाह तसेच नागरिक उपस्थित होते.
अलहाज सलीम सेठ साहब जो आमदार साहब के भाई है और स्टेट पे बराजमान छोटू हाजी साहब मछली वाले, मोहम्मद साबिर भैया पत्रकार साहब और साजिद साई साहब और सामने बहुत सारे शहर के ज़िम्मेदारान तशरीफ़ फरमा और साथ में पत्रकार साहिबान। आप हजरात जानते हैं कि पूरे धुलिया के अंदर आमदार फारूक शाह साहब ने कामों का जाल बिछा दिया। आज यहाँ पर पच्चीस लाख की निधि देकर ये हमारे सामने ये रोड सामने का और इस साइड में आशियाना कॉलोनी का जो रोड जा रहा है, इसके अंदर आमदार फारूक शाह साहब ने ज़बरदस्त तो रोड का काम करके आप लोगों के सामने बता दिया। यही नहीं बल्कि आप धुलिया के अंदर जिस इलाके के अंदर जाएंगे, चाहे मुस्लिम इलाका हो, चाहे हिंदू भाइयों का इलाका हो, चाहे सिख भाइयों का इरादा हो इलाके हो, चाहे हमारे सिख भाई और ईसाई भाइयों के इलाके क्यों ना हो, तमाम इलाकों के अंदर आमदार फारूक शाह साहब ने रोड का, नाली का और इसी तरीके से बहुत सारा काम करके धुलिया के अंदर बता दिया। आपको पता है कि सिविल हॉस्पिटल के अंदर जो हमारी माँ बहनों को बहुत दूर पड़ता था कि पाँच छः किलोमीटर जो नया बना है, वहाँ के एतबार से जब आमदार साहब के पास में वहाँ बहनें आई कि हमारे लिए जाने के लिए सुविधा नहीं, हमारे पास में इतना पैसा नहीं, हमारा डिलीवरी का मसला हो जाता है तो हम लोगों को बहुत तकलीफ होती है। साहब ने असम्बली के अंदर बात रखकर अपनी बात को वो मनवाया और धुलिया सिविल के जो पुराना है उसको चालू करके दो सौ बेड का वहाँ पर जज के वार्ड साहब ने चालू करवाया माशाअल्लाह।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाने ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी उपोषणाच्या मार्गाने पाच सप्टेंबर रोजी रस्त्यावर उतरले. ग्रामीण भागात केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना राबविण्यात ग्रामपंचायतीतील कर्मचारी यांचा मोठा सहभाग असतो. त्याचबरोबर गावातील कार्यालय तसेच गावातील जबाबदाऱ्या या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमार्फत पूर्ण केल्या जातात. भारतीय कामगार सेना संलग्नित महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या dhule जिल्हा शाखेच्या वतीनं मागील एक वर्षांपासून जिल्हा परिषद dhule उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांच्याशी एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पावेतो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ग्रामपंचायत किमान वेतन हिस्सा, भविष्य निर्वाह निधी शासन हिस्सा, ग्रामपंचायत हिस्सा त्यांच्या खात्यात जमा करणे, राहणीमान भत्ता, कर्मचारी यांना अपघात विमा संरक्षण देणे, पाणी पुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा किट देणे इत्यादी शासनाने या सुविधा देणे बंधनकारक केले असतानाही आज पावेतो या सुविधा देण्यात येत नसल्यामुळे वारंवार मागण्या करण्यात आल्या. या संदर्भात पत्रव्यवहार तसेच प्रत्यक्ष भेटून चर्चा करून मार्ग काढण्याचाही प्रयत्न केला, परंतु सुस्त प्रशासनाने कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे निवेदनांकडे केराची टोपली दाखवीत कुठलीही कारवाई केली नाही. तसेच चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांना चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आमच्या मागण्या मान्य करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमार्फत आमरण उपोषण करण्यात येईल याबाबत निवेदन देण्यात आलं. तसेच सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना याबाबत निवेदन टपाली देण्यात आलं. तरी देखील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व जिल्हा परिषद प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे कर्मचारी यांच्यात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. त्यामुळे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्याध्यक्ष विलासराव कुमरवार यांच्या मार्गदर्शनात जिल्हा संघटक हर्षवर्धन पाटील, जिल्हाध्यक्ष जयप्रकाश पाटील, जिल्हा सचिव उदयसिंग ठाकरे, नाशिक विभागीय सचिव जब्बर सिंग राजपूत व सर्व dhule जिल्ह्यातील तालुका कार्यकारिणी यांच्या प्रमुख नेतृत्वात dhule जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून क्यूमाइन क्लब जेल रोड dhule येथे सकाळी दहा वाजेपासून आमरण उपोषणाला बसलेत. त्यांना त्यांच्या मागण्यांबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद dhule तसेच जिल्ह्यातील चारही गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडून लिखित आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असं ग्रामपंचायत कामगार सेना dhule यांच्यातर्फे सांगण्यात आलं.
संजय बाबूराव जाधव, ग्रामपंचायत दमाने, तसेच ग्रामपंचायत संघटना सचिव dhule. आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी सेना dhule यांच्या वतीने आज आम्ही पाच सप्टेंबर रोजी आमरण उपोषण बसलो आहे. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या आहेत. एक वर्षापासून आम्ही वारंवार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे सर्व राहणीमान भत्ता, किमान वेतन किंवा जो पन्नास टक्के पगार पडत आहे याच्याविषयी आम्ही एक वर्षापासून साहेबांना निवेदन दिलं होतं. परंतु तसेच ग्रामपंचायतचा अपघात विमा, तसेच त्यांचं सुरक्षा कवच किट अशा विविध मागण्या आम्ही केल्या होत्या. परंतु याच्यावर एक वर्षापासून कुठलंच त्यांनी विचार विनिमय केला नाही आणि त्यापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वंचित ठेवण्यात आलं आहे. बाकीच्या कर्मचाऱ्यांचा सात सात आठ आठ महिन्या महिन्यापासून पगार नाही, त्यांना आज उपासमारीची वेळ आलेली आहे.
अशा प्रकारे आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या महाशय साहेबांनी मान्य करावा व त्यांना वेळेवर किमान वेतन, फरक, राहणीमान भत्ता व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षा किट ही मिळाली पाहिजे. तसेच त्यांचा अपघात विमा सुद्धा मिळाला पाहिजे. आमचे बरेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा अपघात झाला, त्यांना आजपर्यंत एक रुपया मिळाला नाही. बाकी ग्रामपंचायतचे कर्मचारी कोरोना पिरियडमध्ये मयत झाले, त्यांच्या वारशांना सुद्धा अजून बाकी काही मदत मिळाली नाही. तरी आमच्या या मागण्या ते शासनाकडे आहेत, तरी त्यांनी त्या पूर्ण करावा ही विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.